लग्न काय जगत भाऊ, नवं नवं लगीन व्हायले बायको सोडत नाही.
भैया बाटली लोक कुवारा फिराना होती.
त्यातनं सांगितलं मार खाऊ का?
मला मना विचार असा होईल ना म्हणता ते शेत शेत केलं ना काय मंदी हो पाणी जास्त पडलं ना बरोबर आहे का नाही?
का ब हा बरोबर. हो हा
कचरा बी होईल या बहीण ना गाव जाईल हो म्हटलं.
बहीण ना गावले का बरं?
हा
बहीण ना लगीन कट टाका का?
अरे जंगल लगेच तू घर कोण टाकत ना रे.
मी मागे सुरू जायला तो सुरू
ओ बांगी सुरत ना या दल्ला दल्ला माझे सुरत म्हणतं भाऊ आजूबाजूला दहा केला तू पाहुणा मानता म्हणतं पाहुणा बागायचं रे.
हा
अरे अगोदर पाहुणा घालतो गवताला या आपली बी कडकी पास होते दोन चार हजार रुपये सहज भेटतो तुला काय बोलाव?
का बरं?
अहो महत्वाना प्रश्न तू एक काम कर बारा पडता पैसा लिहिले बारा पडता पैसा लिहिले.
हा अरे तीन चार दिन जाय ना एक रुपयाने खिसा मग कसा बाळापुरता पैसा मन राहणार आहे
हा तू आहे असं म्हणणार रे नागान जोडू उघडा घ्या तुम्ही सायला पण मला अशी ओढ तसं काय मग वीस रुपये पडेल त्यांना बदल काय वाद त्या पैसा का वाढवला ना?
शेतना का बरं?
अरे पाहुणा जरी किती बी श्रीमंत किती जरी पैसा होले पाहुणा जरी एक बाटली भरी त्याले म्हणतात सगळा निरीत पद्धत.
अर्धे आपल्या भरणीच भरणी पद्धत काय
एक काम कर असं शॉर्टकट मग पाय पाय झालं
पण पाहुणा त्याच ना गाव कितला दोरी रे चोपडा तालुका मग गलंगी.
पुन्हा चोपडा तालुका मग कलंगी हा
मग आपण एक काम करूत ना, आडून तर अंमनेर पर्यंत पाय पाय जाऊत, पुढे चालत चालत जासू.
हा
आडून तर अंमनेर पर्यंत पाय पाय जाऊत, पुढे चालत चालत जासू.
हा तू काय मला भान होता का तू काय जांग्यावरच रे
जा गांजा म्हणतस रे कथा जांग्या वळाला नाही राहणार.
त्याला काय म्हण मागे या अजून पाय पाय जाऊ चालत चालत जाऊ म्हणे त्या म्हण मागे खास मध्ये
हा
तो मोठा उडा आहे ना, मला तरी वाटत आहे डुक्कर गाडीच असायला पाहिजे बरं का.
काय कमाले काय भाग्यवान कुठं आहे तू या अजून मागला म्हणा पाहुणा त्याचे भेटालो पाहुणा म्हणे भेटू पाहुणा त्याचा सरपणी घेत ना.
काय जाय रे या का आपलाच पाहुणा आहेत रे.
अरे लोक आहे क्षेत्र या आणि तू लगीन मागत होतो मी तू राम राम ठोक पाहुणा दे.
राम राम हो पाहुणा.
अरे बापरे बुढिया, राम राम.
हा
राम राम
एकटा आहे का रे?
नाही शिवा ना अहो काय आता आहे ना
आणि कसा आहे तो?
राम राम पाहुणा राम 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 राम.
बाई ना तुम्ही कुठली तेच न भेटणार रे तुला.
तुम्हाला सगळ्यांना माफी ना तुला पाहुणा तुम्हाला नाव सोडेल मला लांब आहे ना अहो साला बाल जाणार आलाय की
साला तुम्ही एवढा नालायक येत रे.
आणि मी तुला भाऊ येणार रे त्यात ना नाता येणार रे.
भावना कसा बोलतो मग आपल्याला मग
का रे त्या दिनपासून तुम्ही बहीण मनाकडे तिने मरणी का जिवंत तुम्ही दाखल तरी होणार रे.
ना ते
बस बोला मग टाइमपास करू नका. घर चला घर चला घर चला.
मजा आहे मजा आहे आधी ती आधी दिवाळी विनीत घर जाऊ
अरे घरून उतरा असं काय रे शिवा कुलूप खाले कडीवर तुम्ही बहीण नदीवर धुणं दवाले गेले
काय रे पाहुणा बरोबर आहे ना कुलूप करी माझ्या काय बोलणार तुम्ही
पण हिने खाट गादी जावर पलंग बाहेर काही ठेल नाही.
बहीण बाहेर काही ठेवणार मग
ठीक आहे ठीक आहे. अरे तुमनं ते आपलं ना आपलं ते तुमनं इथला दिन मग मला घरी यायचे तेरा सोन काय मला नाव लिहिशात तुम्ही.
खाटा अगोदर
बटा खाली बटा. इथला दिन मग तुम्ही मला घरी यायचे तर बसा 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 खाली.
का रे शिवा तुझं पाहुणा त्यांनी बोलते बरं मारणार रे पाहुणा ते आता आपलाच रुमालवर बशी घात रे.
हो कसा नाही बोला या आणि तुला बसवी वाटा ना गया.
नाही का मग
अरे बहीण घरे घरे दोन दोन आल्या बहीण कावा लागला खाटा अगोदर लागा त्या घरमाला किलो करता मान मुळे बरा बाबा
अहो बोलता हलकट आहे साला.
हा तो भोग असे साला
आणि मी तुला भाऊ येणार रे
भावना कसा बोलून मग आपलं
त्यात ना नाता येणार रे.
बट रे शिवा बुऱ्या बुऱ्या खाली बट रे.
खाना थांबा ना पाहुणा बस थांबा
हो तुम बाई ना तुम्ही हागाले बशी राहणार आहे
खाली इच्छू पाठवली मग
गरमा टेकरे तिले खाले. बरं पोरे सोरे कस काय दल्ला दल्ली
आनंद आहे करतो पाहून. आता लहान थोडी तब्येत तुझी झालं तर
साला तुम्ही एवढा नालायक येत रे.
ओ साला बालता नालायक
अरे मी तुला भाऊ येणार आहे तेच ना नातं येणार आहे.
भावना कसा बोलून मारतो
एवढी तब्येत होण्यानंतर काही कार्ड काही चिठ्ठी मला दिनी रे.
ओ पाहुणा, दोन कार्ड दोन चिठ्ठ्या आलेला होता का बरं तुम्हाला गावमा पोस्टमन नाहीये का?
एक बी मनापर्यंत येईल नाही. नाही मग पाणी पड राहता तो गारामा फशी घ्याशी.
ते पाहुणा मी वेगळं जायचं होतो.
काय
तुम्ही तो बैल गेलो होता ना म्हणे, बैल बैल मोबाईल.
हा स्पष्ट बैल गोमात राहना तो. अरे मोबाईल म्हण रे.
हा तुम्ही मला सांगतो शिवा म्हणे काय अर्जंट बात नाही, आपला नंबर टिपला ना फोन लावा म्हणे. का हो पाहुणा तुम्हाला मोबाईल दोन तीन बार ट्रायल करी, तुम्हाला मोबाईल काही शेण मारा असंच नाही का?
हा
तुम्हाला मोबाईल काही शेण मारा असंच नाही मग.
रेनमा सांग रे एखादा शेनमा घालायला राहना.
अरे येन मार येन मार नॉर्मल आधार नॉर्मल आधार चालला नाही का नाही कुल्ली भरायची
बरं धरला पोट दुखी होती का? मलेरिया आजार कुठला होता?
त्यांना कुंडी कोण वाटती का?
जो आजार आहे तो सांगना पडे ना.
उनी उनी तुमच्या बहिणी खूर्ण आवाजी राहना.
आमने बैल तसा ना धरून झाले तो
उनी उनी तिला खूर्ण आवाजी राहना.
पैसे कधी आज पाहुणा तुला
ही लागणी ही लागणी तुमची बहीण.
My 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 Shiva भाऊ, हो बुले भाऊ,
पाहुणा उराव पाहुणा उराव अक्कवली नाही.
शिवा
ओ ओ
ओ शिवा, अरे अक्का उनी रे अक्काले भेटिली ना.
काय कराय ना आणि तुला पान फेरवडे चांगलं सुधावलं बाकी अक्काल पेडले सामाने.
काय होय
बरे ना अक्का, तब्येत बिब्येत चांगले ना?
बरे भाऊ, चांगली आहे.
खोटं बोलव ना बहीण आपल्या घरी लगीन मग कशी सर पाताळ
काय अशी बारीक होती
बहीण कशी अंगुरी घ्या
अय काय अंगवर रे, मग काय बोलशील असं?
आता घर मग काय ना अक्का आई पडत नाही बहीण ना रे.
अक्का मला चांगला आशीर्वाद द्या.
वाव मग आशीर्वाद रे बुले भाऊ तुले.
अक्का ना आज बी काही पुरणपोळी सारखा नरम आहेत बाप.
हा मी सगळा भाऊ मी भाऊ
अक्का मी तुला दिवाळी लावली येऊ येऊ करत
मग का होऊ नाही रे भाऊ?
पण तू वहिनी मन बाय पण मन नाही सांगितलं.
पाया पड रे, पाया पडत नाही रे.
अरे बहीण त्याची निवडणूक भारी होणार.
अरे पाया पड रे.
अख्खा मा चांगला आशीर्वाद असं ना
हा भाऊ. ओ my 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 my
बाई ना तुझी पाय पड का साडीवर कर राहणार आहे.
भले साधन नाही निघडता न के ऐक तू
बस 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 बोला मग टाइम पास कर, बोला मग टाइम पास कर.
oh my oh my वा.
तोच नाही प्या, तोच नाही चहा घेऊ अर्धा लिटर मग घोटी घोटीशनी बना वाय लवकर.
हा बर बर.
आधी चार नाही ना अरे तयार
तुम्ही फक्त खाले बटा रे.
म्हणजे आपल्या हाती
पण चला काय चहा पितील काय न्याऱ्या करतील, न्यारीच ना टाइम जायले. चला सोन उठा.
तो बरबिटे नाही बसा.
काय चहा पिशात काय न्याऱ्या करशात? एक काम करत ना, चल चालू बेसन पोळी कांदा निंबूच बनाय टाकत ना.
आले काय काय पोळी
अरे काय ते काय काम बेसनी पोळीनी निंबून पापड कुसवरण काही नाही.
चालेल ना, चालेल ना, चालेल ना. बरं का हो तो आत येत.
हो. अहो चहा होई ना मग.
ते कॅन्सल कर.
मग
चल चल, बेसन पोळी कांदा लिंबू कवळी येतील ते आपल्याला होय लवकर.
बरोबर.
पण चला काय न्यारा करतील, काय जेवण करतील? मला पुरण टाकणं होतं, चला सोनू टाक.
का हो पाहुणा, काय उकट?
काय न्यारा करशात, काय जेवण करशात? एक काम करत ना, चल चालू खीरपुरी रशी भात भजी पुल्ली.
गुडाई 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 पाहुणा, त्याला काय दे खाना काम, त्याला काय दे खाना काम.
कुठे कुठे?
नरम चारा उचल गोया ताप नया, नरम चारा उचल गोया ताप नया. उद्या पाहुणा.
तुम्ही एक काम करा बरं पाहुणा, या ना ऐकू नका तुम्ही.
काय
या आधीतून नरम जरा उचल गोळ्यां दाब ना. तुम्ही एक काम करा पाहुणा, काय ते वातोड जेवण बंद करा.
का बरं?
काय पाहुणा, मी जर पुरणपोळी का मला का बापा रावायचं माझ्या.
अरे आपला गावमा काही कमी आहे का? बाजूला ढोरसना दवाखाना आहे, मी तुला खोडा वाटा कृष्ण तपाशी आणसू.
बाबा मी गावरानी गेलाय का तुम्ही?
हो
हो. अरे बेसन पोळी सर्व घेते काय लागे मग
ते कॅन्सल कर. चल चल, खीरपुरी रशी भात भजी कुरडे कवय येतील ते आपल्याकडे होय लवकर.
बरोबर.
पण चला काय पुरण खातील, मला कोंबडं कापणं होतं, चला सोनू टाक.
का हो पाहुणा, काय उघडता जत्रा भजे बी खाऊ दिना तुम्हाला.
तू कोरेली न्या.
काय खीरपुरी खाशात, सर्व वातूड जेवण राहत. एक काम करत ना, चल चालू लाल कलगीनं कोंबडच घसली टाकस ना.
त्याला काय दे खाना काम, कोंबडा मग खांबाना म्हणून लंबा.
अरे काय ते काय काम कोंबडान मग खंबन दोन लंबा.
चालेल ना, चालेल ना, चालेल ना. का हो तो आत, आत, आत.
हो. हवायला भात.